तेव्हापासून आम्ही ज्यावेळी चालू केलं दक्षिण तालुका जिल्ह्यामध्ये की सोलापूरची माई माऊली, हे पहिल्यांदा सुरुवात केली आम्ही दक्षिण तालुक्यातून. माय माऊली उपमा देऊन आम्ही ताई साहेबांना खासदारकीचा विडा उचलला आणि नेत्याच्या विरोधामध्ये जनता एकीकडे होऊन भाजपच्या विरोधामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये माय माऊलीला निवडून द्यायचं. जे विकास काम आजकाल कोण करतात, 5-5 आमदार 2-2 मंत्री असताना सातत्याने सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आपल्या जनसंपर्काच्या माध्यमातून जनवातावरणावर बसून गोरगरिबाचे प्रश्न सोडवणारा ताईलाच आपण खासदार करायचा असा मनाशी खूट होऊन गाठ बांधलेले जनता 3 महिन्यापासून ठरवलेलं होतं की आता या पुढचा खासदार प्रणितीताईच होतील. आणि ज्या ज्या वेळी आम्ही दौरा काढून मतदारसंघात जात होतो त्या त्यावेळी एवढं प्रचंड प्रतिसाद मिळत होता ताईंना. आणि त्याच वेळी रिझल्ट कळलं होतं की या वेळचा पुढचा खासदार प्रणितीताई 100% होणार. ज्या गावात पोहोचलो, ज्या गावात पोहोचलो नाही, काय यंत्रणा मिळाल्या, काय यंत्रणा मिळाली नाही, पण ज्या मायमाऊली ज्या ज्या गावात गेल्या त्या त्या गावातील जनता जनार्दनी, विशेषतः मी मोहोळ तालुक्यातील जनतेच्या, पंढरपूर तालुक्यात जनतेच्या, मंगळवेढा तालुक्यातील जनतेच्या त्रिवार मी त्यांचा हात जोडून मी त्यांना नतमस्तक होतो. ज्या लोकांमध्ये ते त्यांनी राजेशाही घराण्याचं राजकारण होत होता ते घराण्याला त्यांनी पुसून काढून एक चेहरा, एक काम करणारा विकास चेहरा, आपल्या ताई, हक्काची ताई, मायमाऊली, रणरागिणी म्हणून प्रचंड मताने प्रणितीताईंना खासदार म्हणून निवडून दिल्या. त्या त्रिवार सोलापूर जिल्ह्यातील खासदाराचा जनतेचा मी आभार मानतो. जास्त वेळ बोलणार नाही. माझ्यानंतर आई साहेब, मोठे साहेब आणि ताई साहेब तिघेही बोलणार आहेत. आता फक्त ताई साहेबांकडनं विकासाच्या कामाची अपेक्षा आहे. ज्यांनी ज्या ज्या गावात ताई साहेबांनी आश्वासन दिले ते सगळे पूर्ण तर त्यांनी करतील, त्याबद्दल काही शंका बाळगायचं कारण नाही. पण येणाऱ्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या जेव्हा मोहिते पाटलाच्या ग्रामीण भागामध्ये आणि शहरा भागामध्ये शिंदे साहेबांचं राजकारण चालत होता, त्याच पद्धतीने माय माऊली आता या 6 तालुक्याचा आणि ग्रामीण शहराचं राजकारण करणार, त्यांनी त्या 6 तालुक्याचं राजकारण तेजच ठेवणार, अशी पद्धतीने मी त्यांना हाक देतो. मी जास्त न बोलता ताई साहेबांना एवढंच विनंती करतो, या जनतेने आपल्याला निवडून दिले त्याचं सर्व यश आणि हे आकांक्षा पूर्ण करा. आणि माझ्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनता 36,000चा लीड असताना 36,000चा लीड तोडून 10,000चा लीड तुम्हाला दिलं, त्या तमाम दक्षिण तालुक्या लोकांचा मी पूर्णपणे आभार मानतो आणि मी या तंत्र सगळ्यांचं अभिनंदन करतो. असंच प्रेम शिंदे साहेबांच्या ताईच्या आई साहेबांना ठेवावं एवढं कळकळीची विनंती करून मी माझं छोटासा भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.